तुम्ही खाताय विषारी आईस्क्रीम, एक्सपायरी डेट लपवून विक्री, गारेगार आईस्क्रीम बेतेल जीवावर. उन्हाळ्यात चवीनं आईस्क्रीम खाताय तर सावधान. आम्ही असं म्हणतोय कारण गारेगार आईस्क्रीम विषही ठरू शकतं. कारण Bhandara यात घटनाच अशी घडली आहे. तुमसरमधील अभिषेक भुरे या तरुणानं एका कंपनीच्या संत्रा बर्फी फ्लेवरचं आईस्क्रीम विकत घेतलं होतं. त्या बॉक्सवर एकावर एक स्टिकर लावलेले आढळून आले. वरचा स्टिकर काढल्यानंतर खालचा स्टिकर पाहून त्याला धक्काच बसला, कारण आईस्क्रीमची एक्सपायरी डेट उलटून गेली होती.
मी रिलायन्स स्मार्टमध्ये आईस्क्रीम घ्यायसाठी आलो होतो, पण इथे एम एफ जी आणि एक्सपायरीवर एक टॅगलाईन लावलेली होती, म्हणजे एक स्टिकर लावलेला होता, ज्यावर फक्त एम एफ जी दिसत होती, एक्सपायरी दिसत नव्हती. मी जस्ट चेक केली एक्सपायरी कधी आहे, म्हणजे स्टिकर ओपन करून त्यावर एक्सपायरी झालेला माल हे लोक विकत आहेत. अशा प्रकारे नागरिकांचा छळ होत आहे, यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
हे आईस्क्रीम एकावर एक फ्री अशा आकर्षक ऑफर अंतर्गत विक्रीस ठेवण्यात आलं होतं, जेणेकरून ग्राहक अधिक प्रमाणात खरेदी करतील. उन्हाळ्यात थंडगार पदार्थांची मागणी वाढत असते. याचाच गैरफायदा घेत ग्राहकांच्या आरोग्याशी सर्रास खेळ सुरू आहे. अन्न आणि औषध प्रशासन, ग्राहक संरक्षण विभाग आणि पोलिसांनी कारवाई करावी अशी आता मागणी होतीये.
जे लोकांच्या आरोग्याची खेळ खेळत आहेत अशा युनिटवर औषध व अन्नप्रसाधन जे विभाग आहे आणि नगरपालिका यांनी चौकशी करावी आणि संबंधित तुमसरमध्ये अशा प्रकारची तपासणी करून ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारे एक्सपायरी डेटच्या वस्तू किंवा खाद्य पदार्थ आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मी करत आहे.
अशा घटनांच्या पार्श्वभूमीवर डॉक्टरांनीही नागरिकांना सावधगिरीचा सल्ला दिलाय.
प्रशासन विभागांनी कोणत्याही फूडची एक क्वालिटी डिसाईड केलेली असते. त्या क्वालिटीच्या नुसार त्याची त्या प्रोडक्टची इफिशियन्सी ते तयार करतात, त्याच्यानुसार त्याला एक्सपायरी डेट देतात. त्या अनुषंगाने त्याची एक्सपायरी डेट हे त्या प्रोडक्टला बघून केली जाते आणि नंतर ती खाल्ल्यास किंवा उपयोगात आल्यास तर त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात.
उन्हाळ्याचे दिवस असल्यानं आईस्क्रीम खाण्याचा मोह आवरता येणार नाही, पण तब्येतही चांगली ठेवायची असेल तर आईस्क्रीम असो किंवा आणखी कुठला गारेगार पदार्थ, एक्सपायरी डेट तपासूनच खाण्याचा आनंद लुटा. Subhash Deshmukh, Saam T V news, Bhandara.